आता भरपूर जणांचे हॉल तिकीट आले. आता सगळ्यांच्या डोक्यामध्ये बाबा आता जवळ आले, आता नक्की करायचं काय, वर्कआउट काय करायचं. तर मित्रांनो, ग्राउंडच्या तीन दिवस अगोदर कोणतं वर्कआउट करायचं आणि कसं करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. व्हिडिओ आता सेव्ह करून ठेवा, म्हणजे आता आपलं ग्राउंड आल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये टूप पेटले पाहिजे की बाबा आपल्याला ह्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण का आपले हे परफेक्ट मार्क गेलेच नाही पाहिजे. ग्राउंडच्या तीन दिवस अगोदर त्या दिवशी आपल्याला मित्रांनो दहा ते पंधरा मिनिट स्लो रनिंग करायची. त्याच्यानंतर आपल्याला साठ मीटरची एक रेपिटेशन म्हणजे स्ट्राईड, ऐंशी मीटरची एक स्ट्राईड आणि शंभर मीटरची एक स्ट्राईड. ह्याच्यानंतर चांगली स्ट्रेचिंग करायची आणि आपला डाएट करायचा आहे, जास्त हेवी करायचं नाही. आणि संध्याकाळी मित्रांनो चार चारशे मीटरचे दोन राऊंड मारायचेत आणि पुन्हा एकदा स्ट्रेचिंग करायचे. आणि तुम्ही जर कोर वर्कआउट, ॲप्स वर्कआउट जर करत असाल तर तो वर्कआउट त्याच्यात ॲड करायचे, स्ट्रेचिंग करून रिलॅक्स अभ्यास पण करायचा आहे. ग्राउंडच्या दोन दिवस अगोदर काय करायचे मित्रांनो, वॉर्मअप करायचे पाच ते सात मिनिटाचा आणि त्याच्यामध्ये चाळीस मीटर साठ मीटरच्या स्ट्राईड मारायचे. त्याच्यानंतर आपले चांगली स्ट्रेचिंग करायचे, रिलॅक्स करायचे, फोम वगैरे आपली पूर्ण बॉडी रिलॅक्स करायचे आणि चांगला डाएट करून तो दिवस संपवायचा आहे आणि संध्याकाळी रेस्ट घ्यायचा आहे. ग्राउंडचे एक दिवस अगोदर जर तुमचं ग्राउंड जवळ असेल तर, लांब असेल तर तुमचा ट्रॅव्हलिंगमध्येच तुमचा दिवस जाणार आहे. जर जवळ असेल तर एक दिवस अगोदर स-, सकाळी पाच ते सात मिनिट चांगली वॉकिंग करून चांगली स्ट्रेचिंग करायची. संध्याकाळी मित्रांनो रेस्ट घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये तेलकट खाणं, गोड खाणं, बाहेरचं खाणं, कोल्ड्रिंक ह्या गोष्टी सगळ्या टाळायच्यात. ह्याच्याबद्दलचा एकदम जबरदस्त व्हिडिओ मी मागच्या वेळेस बनवला होता, तर तो तुम्हाला आवडला. पण ह्यानुसार जर तुम्ही चालू ठेवलं तर तुमचे जे मार्क पडतात ते शंभर टक्के पडतील. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो आता काय करायचं आहे, पोटाला मारू नका, अ, चपाती भाकर भाजी काय असेल ते तुमचं चालू ठेवा, फक्त बाहेरचं काही खाऊ नका मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या त्या मित्रांपर्यंत पोहोचवा, तुमच्या जवळचे खास असतील ते त्यांच्यापर्यंत. आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा की जेणेकरून पुढे तुम्हाला उपयोगी पडेल. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं ग्राउंड कधी आलंय तिची एक कमेंट करा मस्तपैकी. जय महाराष्ट्र.